पंढरपूर नगर परिषद पंढरपूर आषाढी यात्रा दोन हजार चोवीस यात्रेकरूंना व भाविकांना नम्र आवाहन. पंढरपूर हे भुवैकुंठ नगरी आहे. या नगरीमध्ये येणारे भाविक भक्त यात्रेकरूंचं हार्दिक स्वागत आहे. या नगरीचे व चंद्रभागा नदीचं पावित्र्य, स्वच्छता राखणं हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता खालील सूचनांचं सर्वांनी पालन करून सहकार्य करावं ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरू, फडकरी, भाविक भक्त यांची राहण्याची सोय भक्तिसागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनानं उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणच्या शौचालयांचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी व द्रोणचा वापर. जेवणाकरता थर्माकोल, प्लॅस्टिकच्या पत्रावळी वापरू नये. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करावा व प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपला मठ, संस्था इत्यादींमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे खरकटे अन्न इत्यादी तीन टिपामध्ये ओला, सुका, घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे व बोरचं पाणी पिऊ नये. नगर परिषदेच्या नळाचं किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचं पाणी प्यावं. शिळं अन्न, नासकी फळं, उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतींमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्था आणि ठिकाणे: अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठामागे, इसबावी इसावा मंदिरसमोर, Sangola road M S C B C समोर, कुंभारघाट समोर, कवटेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरियाई पटांगण, कराड रोड वेअरहाऊसजवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक, नवीन पुलाजवळ, वाखरी पालखी तळ, कुर्डवाडी रोड, गणेश धाबा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचं पालन करणं आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. सचिन इतापे, प्रशासक, नगर परिषद पंढरपूर. डॉक्टर प्रशांत जाधव, मुख्याधिकारी, नगर परिषद पंढरपूर.